आणि आजच्या याच विषयावरती आपण आता चर्चा करायला सुरुवात करूया. आपल्यासोबत गेस्ट सेंटरवरती आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाच्या प्रवक्त्या Jayshree Shelke आपल्यासोबत असणार आहेत आणि आपण चर्चेला सुरुवात करूया. जयश्रीताई, आपलं स्वागत आहे चर्चेमध्ये. आणि आपण मगासपासून ऐकतच असाल की दिल्लीवारी असू देत किंवा त्यानंतर ज्या चर्चा चालू आहेत नाराजीच्या, त्याच्याबद्दल कशा पद्धतीने आपली बाजू मांडलेली आहे. तुम्ही सुद्धा हे सगळं बघताय, उद्धव ठाकरेंनी सुद्धा यावरती टिप्पणी केलेली आहे. तुमच्या पक्षाच्या नजरेतून कसं सगळं दिसतंय सध्या?
खरं म्हणजे सुरुवातीलाच ज्यावेळी यांनी शिंदे गटाने ज्यावेळी गद्दारी केली आणि सुरत मार्गे गुवाहाटीला गेले, त्याचवेळी यांनी स्वाभिमान हा दिल्लीच्या चरणी गहाण ठेवलेला होता आणि त्यामुळे आता तक्रारी करून काहीही फायदा नाही. मुळात मला असं वाटतं की जेवढ्या वेळा मुख्यमंत्री दिल्लीला चकरा मारत नसतील तेवढ्या वेळा उपमुख्यमंत्री दिल्लीला चकरा मारतायत आणि ते कुठली तरी घुसमट त्यांची होते, प्रचंड घुसमट आहे जी सांगताही येत नाही आणि सहनही करता येत नाही अशी त्यांची अवस्था आहे. परंतु
आता नेतृत्व जर दिल्लीश्वराचं मान्य केलेलं आहे तर आता ते सहन करावं लागणार आहे. आणि अनेक त्या ठिकाणी अशी अवस्था आहे की शिंदेंना संपवण्याची भाषा हे अनेक भाजपातले नेते बोलू लागलेले आहेत आणि त्यामुळे शिंदे गटामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. त्या अस्वस्थतेमधून मग कुठे ते दरेगावला गावी चालले जातात, तर कधी कॅबिनेटच्या बैठकांवर बहिष्कार टाकला जातो, तर अनेक वेळा ते दिल्लीवारी करत असतात. त्याच्यामुळे हे काही नवीन नाहीये, परंतु भारतीय जनता पक्षाची ही रणनीती आधीपासून राहिलेली आहे, फोडा आणि राज्य करा. आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये प्रादेशिक पक्ष त्यांना नकोय, प्रादेशिक पक्षांना फोडून त्या ठिकाणी स्वतःची एक हाती सत्ता कशी काबीज करता येईल याकडे भारतीय जनता पक्षाचा सातत्याने कल राहिलेला आहे. आणि त्यातून हा जो काही प्रकार आहे हा घडलेला आहे, हे काही नवीन नाहीये. आता शिंदेंची उपयोगिता संपलेली आहे आणि त्यातून मग अशा प्रकारे
नक्की जयश्रीताई, तुमचा मुद्दा कळलाय.
नाही, हे काय म्हणता येईल की तो त्यांचा फारच गोड गैरसमज आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढ्याही काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता होत आहेत त्यातली जर आकडेवारी पाहिली तर लक्षात येईल की खूप मोठ्या प्रमाणात महायुतीमध्ये फूट पडलेली आहे, अनेक ठिकाणी बंडखोऱ्या झालेल्या आहेत. आणि ही आकडेवारी मला असं वाटतं की केशवजींनी एकदा घेतली पाहिजे, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल की काय परिस्थिती आहे. दिव्याखाली अंधार आहे परंतु तो दिसणार नाही. आणि आता जी काही सत्तेची मगरुरी आहे त्यामुळे तो जी काही परिस्थिती आहे खरी परिस्थिती आपल्या लक्षात येणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाविकास आघाडी ही या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्थानिक निवडणुका असल्यामुळे अनेक ठिकाणी स्थानिक नेत्यांवर तो प्रश्न सोडवलेला होता की काही ठिकाणी आघाडी जिथे करायची तिथे करा, जिथे ज्या ठिकाणी तुम्ही स्वतंत्र लढू शकता त्या ठिकाणी स्वतंत्र लढा. हा काही खूप मोठा विषय नाहीये. परंतु आज जेव्हा तुमच्यावर त्या ठिकाणी आरोप व्हायला लागलेत, आज जेव्हा लोकांना, महाराष्ट्रातील जनतेला तुमचं खरं स्वरूप दिसायला लागलेलं आहे, तेव्हा मग अशा प्रकारचे दुसऱ्यांवर आरोप करणं हे साहजिक आहे. परंतु आज खरी परिस्थिती, भारतीय जनता पक्षाचा खरा चेहरा आणि भारतीय जनता पक्ष कशा प्रकारे प्रादेशिक पक्षांना संपवण्याचं काम करतो हे आज महाराष्ट्रातील जनतेच्या डोळ्यासमोर आलेलं आहे. मला वाटतं शिंदे गटातल्याही अनेक नेत्यांना ते उमजलं असेल, फक्त ईडीच्या भीतीपोटी किंवा त्या ठिकाणी अनेक कारवायांच्या भीतीपोटी जे काही शिंदे गट सोडून त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षात जाण्याचा जो काही एक सपाटा काही लोकांनी लावलेला आहे.
जयश्रीताई, हे आरोप तुम्हाला पटतायत का? आणि ज्या पद्धतीने विश्वासघातकीपणाचा आरोप कुठेतरी केलेला आहे केशवजींनी, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला माहिती आहे विश्वासघात कोणी केला आहे, सकाळचा शपथविधी करून घेणारं कोण होतं हे सगळ्या महाराष्ट्राने सकाळी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे विश्वासघात कोणी सुरू केला आणि विश्वासघाताची परंपरा कोणाची आहे हे महाराष्ट्रालाही सांगण्याची गरज नाही आणि माध्यमांसमोर ते काही बोलून दाखवण्याची गरज नाही. ही परंपरा भारतीय जनता पक्षाची आहे आणि हे करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने सुरू केलेलं आहे आणि जे त्यांनी पेरलंय ते आता येणाऱ्या काळात त्यांना त्यांचं उगवणार आहे.
बर.
कारण भारतीय जनता पक्षाने सुरुवातीला विश्वासघात केला. 25 वर्षांची शिवसेनेसोबतची माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांसोबतची मैत्री तोडण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं. एक काळ होता की भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये पाय ठेवायला जागा नव्हती. त्यावेळी आदरणीय पक्षप्रमुख त्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे असतील यांचाच हात धरून भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रामध्ये फोफावला.
पूर्वी लास्ट पूर्वी मला बोलायचं याच्यावर.
शिवसेनेला तुम्ही मोठा भाऊ म्हणत होते, त्या शिवसेनेला मोठा भाऊ म्हणत असताना ज्यावेळी तुम्हाला त्या ठिकाणी सत्ता दिसली त्यावेळी तुम्ही शिवसेनेच्याच पाठीमध्ये खंजीर खुपसला आणि सकाळचा शपथविधी
हो हो हो
हे
केला. भाजपाकडे शिंदे सेनेचं कंट्रोल आहे हे काही म्हणजे जगजाहीर आहे, ते काही लपून राहिलेलं नाही. आणि कुठेही कुठलाही तुम्ही जास्तीचं डोकं चालवायला गेला तर तुमचा तो शहाणपणा खपवून घेतला जाणार नाही. हा भारतीय जनता पक्षाने दम दिलेला आहे शिंदे गटाला आणि त्याचमुळे मग एकतर आमच्यात या, नाहीतर मग ईडी सारख्या सूडबुद्धीच्या कारवायांना सामोरे जा, हे एवढाच पर्याय त्यांनी शिल्लक ठेवलेला आहे.
या ताई इतक्या ठामपणे म्हणतात जसं काही स्वतःच तिकडे उपस्थित होत्या.
आणि भारतीय जनता पक्षाने वाढवण्याचा जो काही कार्यक्रम लावलाय त्या कार्यक्रमामध्ये वॉशिंग मशीन सारखं भारतीय जनता पक्ष हा ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतो त्यांनाच पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये घेतलं जातं, मग त्यांना एकदम क्लीन चिट दिली जाते. हे अनेक माध्यमांमधून आपल्या समोर आलेलं आहे. अनेक उदाहरणं आहेत, त्या सगळ्या उदाहरणांचा या ठिकाणी उल्लेख करण्याची गरज नाहीये, परंतु सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की भारतीय जनता पक्षाने त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी मग भ्रष्टाचाराचे आरोप असू द्यात किंवा कुठल्याही प्रकारचे आरोप असू द्यात, त्या आरोपांमध्ये गुन्हेगार असलेल्या लोकांना मग क्लीन चिट द्यायची, त्यांना वॉशिंग मशीनमधून काढायचं आणि भारतीय जनता पक्षामध्ये त्यांना सामावून घ्यायचं, ही सातत्याने त्यांची रणनीती राहिलेली आहे.
बर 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 नक्कीच. धन्यवाद, आज तुम्ही आलात आणि या विषयावरती आमच्याबरोबर चर्चा केलीत आणि उद्या काय होतं ते अर्थात उद्याच कळेल. धन्यवाद पुन्हा एकदा.